केळुस्कर गुरुजींच्यासाठी दोन शब्द. गुरुवर्य कृष्णाजी अर्जुन केळुस्कर यांचा जन्म कोकणातील वेंगुर्ले तालुक्यातील केळूस येथे दिनांक 20 ऑगस्ट 1860 रोजी झाला. त्यांचे पूर्वज लष्करात होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण सावंतवाडी झाले. 1881 ते 1925 पर्यंत त्यांनी विल्सन हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून नोकरी केली. त्यांनी संत तुकाराम, गौतम बुद्ध, शिवाजी महाराज, गुणाजी घुले, यल्लप्पा बाळराम आदी चित्रग्रंथ लिहिले. महात्मा फुले यांच्या सत्यशोधक चळवळीत त्यांनी काम केले. ते नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभे राहिले. 1907 साली भीमराव आंबेडकर जेव्हा मॅट्रिकची परीक्षा पास झाले, तेव्हा त्यांनी रावबहादूर सी. के. बोले यांच्या समवेत भीमरावांच्या BITच्या चाळीत घरी जाऊन भीमरावांचे अभिनंदन केले. इतकेच नव्हे तर अस्पृश्यातील पहिला मॅट्रिक पास विद्यार्थी म्हणून बोले यांच्या अध्यक्षतेखाली भीमरावांचा सत्कार घडवून आणला. रामजी बाबांना आपल्या मुलास पुढील शिक्षण देण्यास सल्ला दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या The Buddha and His Dhamma ग्रंथाच्या प्रस्तावनेत कृतज्ञपूर्वक उल्लेख करून तेव्हापासून बुद्धांचे आकर्षण असल्याचे म्हटले आहे. गुरुवर्य केळुस्करांनी भीमरावांची बडोदा संस्थानचे महाराज सयाजीराव गायकवाड भेट घडवून दिली व पुढील शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळवून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढील आयुष्यात धुळीतून धुरंधराच्या मालिकेत जाऊन बसले. त्या दैदिप्यमय जीवनाला गती देण्याचे काम गुरुवर्य कृष्णाजी अर्जुन केळुस्कर यांनी केले. त्यांनी डॉक्टर भीमराव आंबेडकरावर पोटच्या मुलाप्रमाणे प्रेम केले. शिवाशिवीच्या त्या कर्मठ काळात भीमरावांना गुरुजींच्या घरात मुक्तपणे प्रवेश होता. भीमरावांना ते प्रेमाने भीमा अशी हाक मारत. रोज सकाळी गुरुवर्य भीमराव यांना घेऊनच समुद्रकिनारी दादर चौपाटीवर फिरायला जात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लिखाणात व भाषणात गुरुवर्य केळुस्कर यांचा नेहमी आदराने उल्लेख करत असत. गुरुवर्य केळुस्कर हे वयाच्या 65व्या वर्षी विल्सन हायस्कूलमधून निवृत्त झाले.
निवृत्त झाल्यावर त्यांना बडोदा सरकारकडून पेन्शन मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रव्यवहार करून प्रयत्नही केले, पण त्यात त्यांना यश आले नाही. आयुष्याच्या शेवटच्या आठवड्यात गुरुजींनी मुंबई मराठी साहित्य संमेलनाच्या पहिले अध्यक्ष होण्याचा मान लाभला. पुढे 9 ऑक्टोबर 1934 रोजी त्यांना अर्धांगवायूचा झटका आला व त्यांचे अर्ध शरीर लुळे पडले. 14 ऑक्टोबर 1934 रोजी त्यांचे मुंबईतील राहत्या घरी निधन झाले. बाबासाहेबांचे ते मार्गदर्शक गुरुच होते. त्यांनीच बाबासाहेबांना बुद्ध धर्माचा मार्ग दाखविला. बाबासाहेबांच्या मार्गदर्शक गुरुवर्यांना जयंतीनिमित्त आपण विनम्र अभिवादन करूया. जय भीम, नमो बुद्धाय.